नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी यूट्यूबला यासाठी टाकतोय की पूर्ण जे सविस्तर आपण तीन एच पीचा सोलर जो आहे शेतातला तो आपण घरासाठी कन्वर्ट कसा केला आहे आणि घर आणि जे आपली मोटर आहे तीन एच पीची ते अल्टरनेट कशी चालवू शकतो यासाठी हा व्हिडिओ टाकतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला ए टू झेड गोष्टी यामधून मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला बघा, माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला बॅटरीचं सेटअप, इन्व्हर्टर सेटअप. या बाजूला बघा इथे चेंजवर स्विच आहे आणि हा आहे कंट्रोलर. आणि आपण वर जे पॅनल आहेत, जे घराच्या शेजारी पॅनल बसवलेले ते आपण वर शिफ्ट केलेले आहेत. तर हे स्ट्रक्चर सुद्धा मित्रांनो आम्ही स्वतः केलेलं आहे, स्वतः इन्स्टॉल करून देतो तुम्हाला. घराजवळ असेल तर ते छतावरती आपण इन्स्टॉल करून देतो. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे बघा आता चेंजवर स्विच जे आहे ते आता आपल्याला एक न्यूट्रल पोझिशनला आहे. हे चेंजवर स्विच आपण वरच्या बाजूला जर आपण करतोय तर ते आपल्याला कंट्रोलरमध्ये लाईट लागणार आहे. सध्या बघा कंट्रोलरमध्ये लाईट नाही आहे, म्हणजे त्याला सप्लाय दिलेला नाही आहे. आता आपण काय करतोय, चेंजवरचा स्विच जे आहे ते आपण काय करतोय, वर करतोय. आता हे चेंजवर स्विच वर केल्यानंतर बघा इथे आपल्याला सप्लाय सुरू झालेला आहे. तर आपण आता सध्याचं वातावरण जे आहे, आता साडे सध्या पावणे सहा वाजलेले आहेत. मोटर चालू केल्यानंतर प्रेशर हा कमी येणार आहे, तरी पण आपण मोटर चालू चालू करून तुम्हाला दाखवतोय की पाण्याचा प्रेशर किती असणार आहे. तर आपण मोटर चालू करतोय मित्रांनो. मोटर चालू केले, आता खालच्या बाजूला आपण पाईप दिसतोय तर तो पाईप दाखवूया आपण. आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे, त्यामध्ये त्याच्यामुळे पाण्याचा प्रेशर जो आहे तो पाण्याचा प्रेशर हा कमी असेल किंवा तुम्हाला. तर मित्रांनो आता बघा सहा वाजल्यामुळे सूर्यप्रकाश पूर्णपणे बंद झालेला आहे, तर ते तिथे पाण्याचा प्रेशर, पाणी येत नाहीये. पण यामध्ये तुम्हाला मी दुसरा व्हिडिओ सुद्धा दाखवेल की त्यामध्ये पाणी वगैरे येत आहे. तर बघा हे इथे लाईट चालू झालेलं आहे, तेच आपण काय करतो, चेंजरचा स्विच जो आहे तो आता एकदा न्यूट्रलला केला आपण. न्यूट्रलला केल्यानंतर आपण काय करतोय, खालच्या बाजूला कन्वर्ट करतोय. तर यामध्ये बघा इथे कंट्रोलरची जी लाईट आहे किंवा कंट्रोलरचा जो सप्लाय आहे तो बंद झालेला आहे आणि तो सप्लाय आपण खाली स्विच केल्यामुळे इन्व्हर्टरला आलेला आहे. तर इन्व्हर्टर बघा, इन्व्हर्टरमध्ये आपल्याला दिसेल स्क्रीन, स्क्रीनमध्ये जर तुम्ही पाहताय, स्क्रीन जर दिसत असेल तर तुम्हाला बघा बॅटरी व्होल्ट, त्याच्या पुढे आपल्याला पी व्ही व्होल्टेज दाखवणार. पी व्ही व्होल्ट दिसतोय थर्टी सेवन व्होल्ट, म्हणजे सध्याची जी लाईट आहे, जे सूर्यप्रकाश आहे त्या हिशोबाने आपल्याला पी व्ही व्होल्ट हे कमी दिसत आहे मित्रांनो. यानंतर ग्रीड व्होल्ट, आउटपुट व्होल्ट इन्व्हर्टरमध्ये पूर्ण सेटअप आपल्याला दिसतो. यासोबतच आपण काय केलेलं आहे, हे सगळा सेटअप पूर्ण झाला यानंतर मित्रांनो सिक्युरिटी खूप जास्त महत्त्वाची आहे. सेफ्टी खूप, सिक्युरिटी म्हणण्यापेक्षा सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. इलेक्ट्रिसिटी यूज करतोय त्यामुळे आपल्याला सेफ्टी महत्त्वाची असते. तर आपण शेजारी लाईटनिंग अरेस्टर लावलेला आहे मित्रांनो, आणि या लाईटनिंग अरेस्टरची जी अर्थिंग आहे आणि स्ट्रक्चरची सुद्धा अर्थिंग, आपण स्ट्रक्चरला सुद्धा अर्थिंग केलेलं आहे. हे बघा या बाजूला आपण हे जे रेड वायर आहे आपण स्ट्रक्चरची अर्थिंग आणि घरासाठी अर्थिंग ह्या सो सोबत एकत्र दिलेले आहे, कारण की स्ट्रक्चरला अर्थिंग जर देत नाही आपण तर स्ट्रक्चर आपल्या इलेक्ट्रिक शॉक लागू शकतो आपल्याला स्ट्रक्चरला टच केलं तर. आणि दुसरी गोष्ट, सध्या तुम्हाला मी खाली इनो जे सेटअप जे आहे त्या सेटअपची अर्थिंग कशी दिली ते अर्थिंगसुद्धा तुम्ही दा दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, जे तुम्हाला दिसतंय रेड केबल जे गेलेलं दिसतंय, दोन रेड केबल आहेत. एक आहे लाईटनिंग अरेस्टरची अर्थिंग आणि एक आहे मित्रांनो जे की आपण स्ट्रक्चरला अर्थिंग दिलेली आहे ती अर्थिंग आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण हा सेटअप पूर्णपणे इन्स्टॉल करून देतो. यासाठी डबल बॅटरीचा सेटअप जो वापरला आहे आपण, तर डबल बॅटरी सेटअप, यानंतर इन्व्हर्टर आणि आपण एक लाईटनिंग अरेस्टर यूज केलेला आहे. तर एवढ्या गोष्टी आपल्याला लागतात यामध्ये. महाराष्ट्रात आता जसं की मी याच्या अगोदर पण सांगितलं, महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला पूर्णपणे सर्व्हिस भेटेल. कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी नंबर दिलेलाच आहे. त्या व्यतिरिक्त खर्च किती लागतो, तर या पूर्ण जो सेटअप आहे डबल बॅटरीचा सेटअप, याला मित्रांनो अप्रॉक्सिमेट साठ हजार रुपये खर्च लागतो. यामध्ये डिस्टन्स असेल किंवा तुमचं केबलचं डिस्टन्स असेल किंवा माझ्यापासून तुमचा डिस्टन्स असेल, या हिशोबाने खर्च कमी किंवा जास्त होणार मित्रांनो. तर ह्या सेटअपला आपल्याला साठ हजार रुपयेपर्यंत खर्च लागतो. व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.